आज आहे डे टू, म्हणजे शूटचा आहे दुसरा दिवस आणि आमचा आज दुसऱ्या दिवसाचं शूट लोकेशन आहे अं, भुलेश्वर मंदिराच्या इकडे आणि असं मस्त डोंगरावरती लोकेशन आहे. सो आता आम्ही आलोच सगळे शूट करण्यासाठी. तर तिकडे थांबलेत आणि काही लोकेशन बघतायत. हे आमचे आहेत को आर्टिस्ट आणि आम्ही असंच फिरतोय कारण की आम्हाला अं, वेळ आहे अजून, आमचे सीन वगैरे माहीत नाही कधी वगैरे, पण लोकेशन फार मस्त आहे, त्यामुळे आम्ही शांतपणे फिरतोय सगळीकडे आणि मस्त भारी वाटतंय कारण की डोंगरावरती शूट आहे आणि असं आउटडोअर शूट असलं की मस्त मजा येते मला. तिकडे जे मागे बघता ते आहे भुलेश्वराचं मंदिर. मागच्या वेळेस आम्ही तिकडे गेलो होतो आणि काय बोलायचं आता, हम कैमरे में नहीं दिखा सकते, ऐसा कुछ देख रहे हैं हम लोग. सो चलो, बाद में मिलते हैं. किती ती ॲडजस्टमेंट. ॲक्च्युली पाऊस आला आहे आणि गाडीच्या काचा उघड्या आहेत आणि किल्ली नाही आहे आमच्याकडे.
सीट बीट नाही का उग- उघडत कुठले तिथले लावायला यायला तर तयार आहेत का ते लोक इकडे पावसाचं?
खूप जोरात पाऊस आहे आणि तिकडे शूट चालू आहे. सो ॲडजस्टमेंट चालू आहे. मी आता ॲडजस्टमेंट करत आहे पावसासाठी. आले आलं, कोणतरी आलं. किल्ली आणली का बघा तरी.
पडाय पेडायचं तोंडावर अजिंक्य.
अरे अरे, पाऊस आला.
हा बघ, तिने ब्लॉगच बनवायला लागलाय.
ब्लॉगच बनवायचा असतो अशा ठिकाणी. ये आ गया हमारा एक बंदा आ गया. ये देखो, ये देखो, ये बंदा आ गया, ये बंदा आ गया.
खोला लवकर.
यो! अरे कुठून खोला? थांब.
ते गाडीत हे लोक बसले.
आ.
बेअर ग्रिल, बेअर ग्रिल नाही का, जंगल जंगल वाले.
ए ए, हा एक माणूस आलाय पावसात.
अभी बहुत तेजी से बारिश हो रही है.
हा एक माणूस आला आता पावसात भिजत आणि खूप जोरात पाऊस आहे. आम्हाला सांग, चावी आणली की नाही?
मस्त
ते बघ, ते उघडे आहे. ते खिडकीचा दरवाजा उघडा आहे.
तर बघा मित्रांनो,
एवढा पाऊस येते, बसायला जागा नाही गाडीत आणि यांना ब्लॉग करायचं
तर एवढा एवढा पाऊस आलाय आणि सगळे अडकलेत तिकडे पावसामध्ये आणि तिकडे शूट चालू आहे.
आणि यांना-
पाऊस बघा किती जोरात आलाय.
ए भाईला पाऊस वाटतंय आणि यांना ब्लॉग काढायचा सुचतंय भेंडी.
हे बघ. खूप खूप जोरात पाऊस चालू आहे.
हे बघा इकडं
मी ब्लॉग नाही काढत, मी फक्त तुम्हाला रेकॉर्ड
वा,
अरे ते वल्ल होते, वल्ल.
कर.
हिम्मत आली बघा ही.
खूप जोरात पाऊस चालू आहे, खूप जोरात पाऊस चालू आहे आणि बाहेर एवढा जोरात पाऊस चालू आहे आणि ते लोक कुठं बसले सगळे?
चला, अख्खी गाडी खाली झाली बसल्यावर. ते लोक कुठे आहेत? हा झाडाखाली.
आणि झाडाखाली एवढा पाऊस.
ओटीपी सर यायले ना.
O T P sir,
DOP sir.
O T P sir.
गलतीच mistake झालं. हे
पण ते
So आता
बघा, तुम्ही यांचा
भिजतील.
पाऊस खूप जोरात
कॅमेरा बघा
अरे तो
आहे.
आणि तुमचा कॅमेरा बघा.
पहिला तर डीओपी असता ना, तो मला हे तुमच्या आयला चाललो मुंबई.
बस करा, जास्त नका कॅमेरा. तर बस करतो इथं आता बॅटरी चार्जिंग संपून.
सो आता हे खूप जोरात पाऊस आहे आणि बॅटरी नाहीये मोबाईल मध्ये आणि सगळे आलेत, सगळे आलेत, सगळे आलेत, सगळे आलेत, डीओपी आलेत.
हा हा कॉपी करा. हे माझा डायलॉग कॉपी कराय.
आता हळूहळू सगळे येतील कारण की
खरगोश भी आहे,
आणि आता हे लोक बसायला, मी पाण्यात
खूप जोरात पाऊस आहे.
खरगोश भी आ रहा है.
बसू का?
पाठीमागे.
पुसू पुसणार ना ते
हे काय इकडे कसं? अरे ते आरसं बसतील कोणतरी त्याच्यावरती.
अरे खरबूज इकडून आले.
आता हे do छत्री घेऊन डीओपी आणि असिस्टंट डिरेक्टर वगैरे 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 कोण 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 आलंय. सो चला आता ब्लॉग एंड करतो कारण खूप जोरात पाऊस आहे, सगळ्यांनी यावं लागेल.
थोडं पुढे घ्या पाय असे या पुढे, म्हणजे त्यांना घुसायला. तू पण हा तू नाही, तू बरोबर काय नाही.
हा चला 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 चला.
काय कुठं आलो आपण?
भेंडी काय त्यात?
या कमळ दाखवायला ह्या माणसाने आम्हाला कुठं आणलं माहिती का?
अरे अंगात भूत शिरलं तर?
हा अंत्यविधीच्या ठिकाणी घेऊन आलाय.
ए सिद्धी, गप अरे करू नको काहीतरी.
ए नाही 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 येणार ते हाताला,
तुझ्या हात नका जाऊ रे.
नाहीच येणार ते हाताला.
अच्छा काढ.
स्नॅप काढायला स्नॅप काढायला पोरगी तिथं गेली,
मी बरं असं धरा, मी माझा व्हिडिओ काढा. असं मी असं असं करते तो व्हिडिओ काढा.
जाईल त्या पुलात खाली.
पासवर्ड काय?
त्याच्यात नाही निघत चांगला व्हिडिओ.
माझ बघतो नाही, माझं पण घाणच आहे.
हा, मी तेच म्हणते. असं वाटत चपला सोडून गेलं तर.
पासवर्ड सांग.
Nine three seven three five seven.
एवढं मोठं आहे का? थ्री डिजिट व्हिडिओ ना.
मस्त लोकेशन आहे, मस्त लोकेशन आहे. आणि आज आमचं या लोकेशनला शूट आहे. सो आत्ता आम्ही शूटला आलो, आता पूजा वगैरे झाली आणि आता पहिलं टेक पलीकडे तिकडे होतंय आणि आम्ही फ्री होतो, त्यामुळे इकडे कमळ आहे त्या तलिवा तलावामध्ये, त्यामुळे ॲक्च्युली आम्ही कमळ पाहण्यासाठी इकडे आलो आहे. आणि बघूयात, खूप खूप जास्त तल कमळ आहे त्याच्यामध्ये. फंबल मारा यार, खूप जास्त कमळ आहेत. सो तेच बघायला आलो होतो, भारी आहे. सो बघूयात. अशी मस्ती चालली सगळ्यांची. हे फक्त स्नॅप काढण्यासाठी तिथं गेलेत, <laughs> याला लावलंय का मला शूट करायला. आणि हा मस्त असा गावचा परिसर आहे इकडे, भारी वाटतं गावाकडे शूट करायला, मस्त मजा येते. सो आता तेच कमळाची फुलं बघूयात. आतमध्ये जाता येत नाहीये, नाही तर अरे ही पण फुलं आहेत, ही कसली फुलं आहेत कमेंटमध्ये सांगा, ही कसली फुलं आहेत. आणि तिकडं कमळ. सो प्रयत्न करतो जरा एखादं कमळाचं फुल, पण नको कशाला उगीच फुलं तोडायची, पाण्यातच छान वाटतात. मस्त मेंढ्या आल्यात, मस्त मजा. गावाकडे हीच मजा असते, मस्त मेंढ्यांमध्ये वगैरे खेळायला भारी वाटतं. कारण की काय शहरामध्ये आपल्याला ह्या गोष्टी मिळत नाही, तसं गावाकडे आलं की मस्त एन्जॉय करायला मिळतं. मस्त मेंढ्या वगैरे आहेत, गाई वगैरे आहेत, त्यांच्यासोबत तर टाइमपास करतोय, कारण की आमचा सीन नाही आहे, त्यामुळे आम्ही मस्त मजा करतोय. अरे इथं मो मोबाईल कुठे ठेवलेत? क्या मोबाईल हे यांची फोटोग्राफी, क्या बोले अभी.
हे शूटला आलं की अशी मजा करतात. आणि या पोरीला काय ते कमळ पाहिजे, हे बघ दिसते की नाही तिकडं कमळ काढते. हे बघा इथे कमळ. अच्छा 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 जरी काढा. ए बकरा बकरा बकरा.
बाबा, मला नाही वाटत चांगलं.
एक आहे ना, एक अं, स्वतःमध्ये एक अं, पंधरा ते वीस सेकंद असे हे काउंट करा.
हा.
काय हा ते हे हे केलं तरी चालेल. आणि तू असं सायलेंट थांबू नको. इकडे बघ त्याकडं. हा, इकडं हात- हाताची घडी काढ ना, हाताची घडी काढ, हाताची घडी काढ ना तू. हा, इकडे वगैरे असं काय. हा, नॉर्मली इकडे तिकडे बघ. हा, सेम असं ठेवा, पाय असं घेऊ नका.
ते काय होतं, याला बोलायला चाललं होतं ना रे, म्हणून मग असं नको ना, मग असंच घेऊन बोलू का?
नाही, ते मजा नाही येत. नाही. हा हा, लुक असं. हा, आता माझ्याकडे लक्ष द्या सर. मग रोल
कॅमेरा रोलिंग.
सायलेंट. हा, मोबाईल. ऍक्शन.
लाडू, हिंमत असेल ना स्वतः भांडायचं असतं, बाहेरच्यांना घेऊन तर कोण पण भांडतं रे. आणि आपल्या भाषेत सांगायचं झालं ना, आणि दम लागतो.
मत असले असते ना, आता आला असता. आम्हाला काय बोलायची खबर होती, पण एवढंच होतं, चुपचाप निघून गेला असता.